बऱ्याच वेळेला तुम्ही म्हणताय ग्राहक दाखवत नाही किंवा बाकीचं. आता आम्हाला थाळी आज गेलेल्या दाखवायला जमलं नाही, व्हिडिओ करायला जमलं नाही, म्हणजे बाहेर येऊन ग्राहक कधी दाखवणार. पहिली ऑर्डर आपल्याला आली आहे आजची चिकन फ्रायची. चिकन फ्राय आता बनवायला चालू केलं आहे. हे मित्रांनो जे आता इथे लाईट वगैरे दिसते ना, लुकलुकते, ते काजू आहेत. आता आपण हॉटेल बंद करून लाईट्स वगैरे ऑफ करून बाहेर आहोत बाईकवरती. तंदूर पण पेटवलेला आहे, म्हणजे आलेला आहे तंदूर बऱ्यापैकी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आहोत हॉटेलमध्ये. सकाळी हॉटेल चालू आहे आपलं आज आणि पाऊस बराचसा आज उसंती घेतली होती आणि आत्ता पाऊस येतोय, म्हणजे थोडाफार आहे, जास्त असा पाऊस नाही आहे. ऊन वगैरे आहे बऱ्यापैकी. आज उघडीप आहे, काल पण उघडीप होती बऱ्यापैकी. वातावरण एकदम साफ आहे. कोल्हापूरची पूरस्थिती कशी आहे तुम्हाला बातम्या जर कळालंच असेल तर तरीसुद्धा एक अपडेट म्हणजे पंचगंगा वगैरे या नदींच्या पाण्याची पातळी कमी होते. राधानगरी धरणाचं जे 4 दरवाजे कालपर्यंत चालू होते, त्यातला 2 दरवाजे बंद झाले, 2 दरवाजे आतापर्यंत चालू होते. मग आता नवीन अपडेट, लेटेस्ट अपडेट माझ्याकडे पण नाही आहे. उद्यापर्यंत सगळे दरवाजे बंद होतील मे बी, पाऊस जर नाही आला तर. बाकी आता सकाळी जेवण वगैरे आपण फक्त डिशमध्ये चालू ठेवलं आहे. बिर्याणी आहे बनवायची आहे, आपण अर्धा किलो बिर्याणी बनवणार आहोत. गेली विकली गेली ठीक आहे. बाकी बिर्याणी आता उशिरा बनवणार आहे 1-2 वाजता, का तर संध्याकाळी मग ती थंड होते आणि आपल्याकडं अवन नाही आहे, मायक्रोवेव्ह नाही आहे आणि अवन नसल्यामुळे ती गरम करायला आपल्याला पॅनमध्ये टाकावं लागते आणि ते जे त्याचा जो बेस आहे बिर्याणीचा तो राईसमध्ये पूर्ण मिक्स होतो आणि ती लालसर दिसते. मग तुमच्या कॉमेंट येतात की कालची बिर्याणी आहे, परवाची बिर्याणी आहे. त्याच्यामुळं बिर्याणी थोडीशी गरम राहावी याच्यासाठी थोडं उशिरानं बनवणार आहे. बाकी उशिरानं ऑर्डर आली तर आणि गरम करायची असेल तर त्याला पर्याय नाही आहे, थोडंफार ते मिक्स होणारच, कारण आपल्याला पॅनमध्ये ती गरम करावी लागणार आहे. सध्या अवन वगैरे घ्यायच्या प्लॅनिंगमध्ये आहोत, जर बिर्याणीला तसा रिस्पॉन्स असेल तर. बाकी चालू करूया याच्या ब्लॉगला. तर मित्रांनो आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, आपण लाईट्स वगैरे ऑन केलेले आहेत, म्युझिक वगैरे चालू आहे. याच्यात कॉपीराईट वगैरे यायला नको एवढीच अपेक्षा आहे, कारण हा पहिल्यांदाच मी असा व्हिडिओ करतोय की पाठीमागे काहीतरी बॅकग्राऊंड म्युझिक आहे. आहे पण यूट्यूबमधून डाउनलोड केलेलं आहे, इन्स्ट्रुमेंटल सॉन्ग वगैरे असे काहीतरी असतात ते. बाकी आता बाहेरचे बल्ब वगैरे ऑन केलेले आहेत आपण आणि आतलं जेवण वगैरे पण झालेलं आहे. सेटअप फक्त लावायचा राहिलेला आहे टेबलचा. तो झाल्यानंतर मग पहिला टेबल किती वाजता लागतो बघू. सकाळी दुपारी टेबल झाले 2-3, पण ते व्हिडिओ करायला भेटले नाहीत कारण त्या ग्राहकांना एवढी गडबड होते.
एक तर त्यांची एक गाडी पाठीमागे होती, मग फिरायला वगैरे गेलेले आणि एक दोन गाड्या त्यांच्या इथे आल्या होत्या आणि त्यांना जेवायचं नव्हतं, ती गडबड करत होते आणि ती इथे यायच्या अगोदर त्यांना एनी how जेवून त्यांच्याबरोबर निघायचं होतं. त्याच्यामुळे त्यांची गडबड भरपूर होती, त्याच्यामुळे एक पण व्हिडिओ केलेला नाही आहे. ते आले, त्यांना जेवण वगैरे दिलं आणि झालं व्यवस्थित सर्व्हिस वगैरे. बाकी आता जेवणाचं बघू काय काय झालं आहे. हा इकडे पांढरा रस्सा आता आपण बनवायला लावला आहे. हा तांबडा रस्सा उकळी येतोय. तंदूर पण पेटवलेला आहे, म्हणजे आलेला आहे तंदूर बऱ्यापैकी. आणि इकडं तंदूरसाठी लागणारे गोळे मारायला चालू आहेत. ही पहिली ऑर्डर आपल्याला आली आहे आजची चिकन फ्रायची. चिकन फ्राय आता बनवायला चालू केलं आहे आणि ह्या बाजूला 65 जे ताटाचं आहे ते आपण तळून ठेवलं आहे.
वाढवलं का? चार आहेत.
हे आपलं ताट तयार झालेलं लागतं. तुम्ही म्हणाले असं ताट का, तर हे ग्राहकांची चॉईस आहे. हे आपले रेग्युलर ग्राहक आहे, यांना तांबडा पांढरा चिकनची प्लेट, राईस, चिकन 65 आणि 3 रोटी राईस एवढंच लागतं, बाकीचं सर्व खात नाहीत. हे आपली बिर्याणी 2 फुल पार्सल जात आहेत. आता ही बिर्याणी संध्याकाळची वेळ आहे, साहजिकच थंड झाले, त्याच्यामुळे पॅनमध्ये गरम करून देतोय आम्ही. मित्रांनो, रात्रीचे 11 वाजून 45 मिनटं झालेली आहेत. क्लोजिंग वगैरे झालेलं आहे, बाकी किचनचं पण क्लोजिंग झालेलं आहे. बिर्याणी वगैरे आज थोडीशी अर्धा किलोची बिर्याणी केली होती, त्याच्यातलं सुरुवातीला एक 2 थाळ्या चिकन बिर्याणीच्या गेल्या होत्या, त्याचे व्हिडिओ मी बी केलेले नाही आहेत. आज स्टाफ कमी असतो आपल्याकडं. बऱ्याच वेळेला तुम्ही म्हणताय ग्राहक दाखवत नाही किंवा बाकीचं, आता आम्हाला थाळी आज गेलेल्या दाखवायला जमलं नाही, व्हिडिओ करायला जमलं नाही, म्हणजे बाहेर येऊन ग्राहक कधी दाखवणार. विषय असा आहे की आपले नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना शक्यता आहे की माहिती नसावं कदाचित, पण आम्ही किचनमध्ये असतो, जेवण विभागामध्ये जेवण वगैरे करणं, थाळ्या वगैरे लावणं, रोटी तंदूर सगळंच आम्ही स्वतः हँडल करतो आणि बाहेर आपला वेगळा स्टाफ असतो. ग्राहक आल्यानंतर त्यांच्याशी कम्युनिकेशन कधीतरी मी असतो स्वतःहून करायला, ज्यावेळी आपला स्टीवर्ड वगैरे तो एकच आहे मेंबर माझ्याकडे, सध्या पावसाळा असल्यामुळे, आता 2 असतात. तो ज्या दिवशी असतो आणि ग्राहक जर बोलवलं तरच मी बाहेर त्यांच्याबरोबर संवाद साधण्यासाठी येतो, अदरवाईज कोणी सबस्क्रायबर वगैरे आलं तर त्यांना भेटण्यासाठी, नाहीतर 2-4 टेबल लागले तरीसुद्धा त्यांची पूर्ण रिक्वायरमेंट म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत किचनमध्ये सर्व सप्लाय होत असतो. त्यामुळे बाहेर येऊन त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांचा व्हिडिओ करणं किंवा बसलेले ग्राहक जरी दाखवायचे म्हटलं तरी ते पॉसिबल होत नाही, कारण एकदा ऑर्डर आली त्याच्यानंतर परत रिटर्न दुसरी ऑर्डर आलेली असते, त्याच्यानंतर तिसरी ऑर्डर पेंडिंगमध्ये असते आणि अशा वेळेला आपण तिसरी चौथी ऑर्डर काढतोपर्यंत पहिला गेस्ट निघून गेलेले असतात. असंही कंटिन्यू चालू असतं, शेड्यूल चालू असतं, त्याच्यामुळे बाहेर येऊन व्हिडिओ करणं एवढं पॉसिबल नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी बऱ्याच वेळेला सांगितलेलं की एखाद्याच्या परवानगीशिवाय व्हिडिओ करणं थोडंसं चुकीचं वाटतं मला पण.
या अगोदर पण सांगितले की याचा इनडायरेक्टली बिझनेसवरती परिणाम होऊ शकतो. रँडमली कोणाचे पण व्हिडिओ आपण नाही करू शकत. काही दिवस थांबा, थोडंसं यूट्यूबमध्ये पण ग्रो होईल आणि या बिझनेसमध्ये पण ग्रो होईल. त्याच्यानंतर प्रत्येक जसं तुम्हाला पाहिजे तसं व्हिडिओ आपण बनवायला सुरुवात करूया, पण त्याच्यासाठी थोडंसं पेशन्स पाहिजेत. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.
किती आहेत
हे मित्रांनो जे असं इथे लाईट वगैरे दिसते ना, लुकलुकते, ते काजवं आहेत. आता आपण हॉटेल बंद करून लाईट्स वगैरे ऑफ करून बाहेर आहोत बाईकवरती, आणि हे जे काजवं चमकत आहेत म्हटलं याचा व्हिडिओ करावा. शहरामध्ये असणाऱ्यांना हे सर्व कदाचित म्हणजे गावातले जे असेल ते मिस करत असेल. हे बघा भरपूर काजवे आहेत इथे,
किती आहेत बघा की, एवढे कसे काय?
काय माहिती.
हम्म? अय्यो.
हे जेवढे चककते आधीमध्ये लाईट लागते ते सगळे काजवे आहेत. ओके, तर आपण आता निघतोय घरी.